Hello friends, नमस्कार. The tasty डिशमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण दुधी भोपळ्याच्या दोन खूप टेस्टी रेसिपीज तयार करणार आहोत. यासाठी इथे मी एक फ्रेश दुधी भोपळा घेतलेला आहे. दुधी भोपळा आधी स्वच्छ धुवून पुसून घ्यायचा. आता दुधी भोपळ्याचा दोन्ही साईडचा भाग थोडा थोडा काढून घ्यायचा आहे. भोपळा आता आपण पील करून घेऊ. पील करून घेतल्यानंतर याचे जे साल राहतात हे टाकून न देता हे साल वाफवून घ्यायचे आणि भाज्यांच्या ग्रेव्हीमध्ये आपण हे साल वापरू शकतो किंवा याची चटणी पण खूप मस्त होते. पौष्टिक असतात हे दुधी भोपळ्याचे साल पण खूप. आता आपण दुधी भोपळामधून कट करून घेऊ. याप्रमाणे दोन भाग करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हा दुधी भोपळा किसून घ्यायचा आहे. दुधी भोपळ्याचा किस जाड किसणीने किसून घ्यायचा. दुधी भोपळा किसण्याच्या आधी थोडासा खाऊन पाहायचा. कधी कधी दुधी भोपळा कडू पण असू शकतो. कडू जर का दुधी भोपळा असेल तर तो घ्यायचा नाही. याप्रमाणे भोपळा किसून घेतल्यानंतर आता हा भोपळ्याचा किस आपण दोन बाउलमध्ये काढून घेऊ. अर्धा अर्धा किस करून घ्यायचा आहे हा. आता एका बाउलमध्ये जो किस काढून घेतलेला आहे यामध्ये आपण सगळे मसाले घालू. आपल्याला याचे खूप खमंग पराठे तयार करायचे आहेत. यासाठी यामध्ये आता आपण हिरवी मिरची बारीक चिरून घातलेली आहे. दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून यामध्ये घातलेल्या आहेत. कोथिंबीर धुवून बारीक चिरून घालायची. मीठ घालायचं चवीप्रमाणे. एक छोटा चमचा भाजलेल्या धन्याची पावडर आणि एक छोटा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर घातलेली आहे. एक चमचा तिखट घातलेला आहे. तिखट चवीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. थोडी साखर घालायची. आणि या ठिकाणी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपण रोज पोळ्यांसाठी जे पीठ वापरतो तेच पीठ चाळून घेतलेलं आहे. हे पीठ आता या दुधी भोपळ्याच्या किसात घालायचा आणि हे मिश्रण आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण ज्याप्रमाणे कणिक मळतो त्याप्रमाणे हे पीठ मळून घ्यायचं आणि याचा आपल्याला पराठ्याच्या प्रमाणे गोळा करून घ्यायचा आहे. यामध्ये मी फक्त गव्हाचंच पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर यात तुम्ही मिक्स पीठ पण घेऊ शकता. बाजरीचं पीठ, ज्वारीचं पीठ, नाचणीचं पीठ पण तुम्ही यामध्ये घालू शकता. आवश्यकतेप्रमाणे पीठ यात घालायचं आणि याचा डो तयार करून घ्यायचा. यामध्ये पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही. आता याला तेल लावून आपण स्मूथ करून घेऊ. हे पराठे खूप खमंग तयार होतात आणि खूप टेस्टी लागतात. आता यावर आपण पंधरा मिनिटांसाठी झाकण ठेवू. या पराठ्यांना लावण्यासाठी मी तेल घेतलेलं आहे. आता दुसऱ्या बाउलमध्ये जो किस आहे यामध्ये एक ओली लाल मिरची बारीक चिरून घातलेली आहे, एक हिरवी मिरची बारीक चिरून घातलेली आहे, थोडी कोथिंबीर धुवून बारीक चिरून घालायची, थोडा ओवा हातावर क्रश करून घालायचा. आज आपण या दुधी भोपळ्याच्या किसाच्या खमंग पुऱ्या तयार करणार आहोत. या पुऱ्या खूप टेस्टी लागतात आणि चार पाच दिवस छान राहतात. यामध्ये थोडी हळद घातलेली आहे, थोडं तिखट घालायचं. मिरच्या पण घातलेल्या आहेत आपण, म्हणून तिखट तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता.
अर्धा अर्धा चमचा भाजल्या धने जिऱ्याची पावडर आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं. थोडी साखर घालायची यामध्ये, यामुळे पुऱ्यांना छान टेस्ट येते. थोडी कळवंची म्हणजेच कलोंजी घातलेली आहे. एक चमचा तीळ घालायचे आणि आपण जे गव्हाचं पीठ घेतलं होतं ते यामध्ये थोडं थोडं टाकून आपल्याला याचा पुरीप्रमाणे घट्ट गोळा तयार करून घ्यायचा आहे. यामध्ये पण मी फक्त गव्हाचं पीठ घातलेलं आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर ज्वारीचं, बाजरीचं, नाचणीचं मिक्स पीठ पण तुम्ही यात घालू शकता. याप्रमाणे असा गोळा करून घेतल्यानंतर आता याला आपण तेल लावून स्मूथ करून घेऊ. या पुऱ्या पौष्टिक पण आहेत. आपण जर का दुधी भोपळ्याची भाजी वगैरे मुलांना दिली तर खायचा कंटाळा करतात, म्हणून याप्रमाणे अशा पुऱ्या केल्या तर भोपळा पण खाल्ला जातो आणि पौष्टिक पण आहेत या पुऱ्या. तळण्यासाठी तेल घेतलेलं आहे. पाच मिनिटे यावर झाकण ठेवायचं. पाच मिनिटानंतर यावरचं झाकण काढलेलं आहे. हा गोळा स्मूथ करून घ्यायचा आणि पोळपाटाला थोडं तेल लावून घ्यायचं. आता आपण एक छोटा गोळा काढून घेऊ आणि याची पुरी लाटून घेऊ. गोलच लाटायची असंही काही नाही, कारण आपण वाटीने किंवा ताटलीने नंतर गोल शेप देऊन घेणार आहोत. या दुधी भोपळ्याच्या पुऱ्या तुम्ही एकदा नक्की तयार करून पहा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. याप्रमाणे अशी पुरी लाटून घेतलेली आहे. इथे पहा तुम्ही, खूप जास्त जाड पण नाही खूप पातळ पण नाही अशी पुरी लाटून घेतलेली आहे. तुम्हाला जर का मऊ पुऱ्या पाहिजे असतील तर मग पुरी थोडीशी जाड लाटायची. आता एक वाटी घेतलेली आहे, या वाटीने असं कट करून घेऊ म्हणजे सगळ्या पुऱ्या सारख्या गोल येतील. या पुऱ्या थोड्या कडक तळायच्या, म्हणजे थोड्या जास्त क्रिस्पी होऊ द्यायच्या, म्हणजे छान टिकतात आणि लागतात पण खूप मस्त. याप्रमाणे सगळ्या पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. या थोड्या पुऱ्या आहेत म्हणून मी सगळ्या एकदम लाटून घेतलेल्या आहेत. तुम्ही जर का जास्त प्रमाण केल्या असतील तर मग थोड्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आणि तळून घ्यायच्या, मग परत लाटायच्या. आता आपण तेल मध्यम गरम करून घेतलेलं आहे. तेल चेक करून पाहू, तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये पुऱ्या टाकून आपण या पुऱ्या दोन्ही साईडने छान खमंग तळून घेऊ. या पुऱ्या फुगत नाहीत जास्त, जाड पुऱ्या केल्या असतील तर थोड्या फुगतील. गॅसची फ्लेम मध्यम ठेवून पुऱ्या आपल्याला दोन्ही साईडने छान गोल्डन ब्राऊन कलरवर तळून घ्यायच्या आहेत. खूप क्रिस्पी आणि टेस्टी मस्त होतात या पुऱ्या आणि चार पाच दिवस छान राहतात. चहाच्या वेळेस खाण्यासाठी पण या पुऱ्या मस्त आहेत. मुलांसाठी जर का पुऱ्या करायच्या असतील तर मग तिखट आणि मिरच्यांचं प्रमाण तुम्ही कमी करा किंवा मिरच्या नाही घातल्या तरीही चालतील. याप्रमाणे अशा गोल्डन ब्राऊन कलरवर या पुऱ्या आपण तळून घेतलेल्या आहेत. या पुऱ्या तयार करण्यासाठी जास्त वेळ पण लागत नाही आणि पुऱ्या बिलकुल तेलकट होत नाहीत. या सगळ्या पुऱ्या अशा तळून घेतलेल्या आहेत. तुम्हाला दाखवते इथे मी किती क्रिस्पी आपल्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. खूप खमंग आणि टेस्टी लागतात या पुऱ्या. याप्रमाणे तुम्ही आषाढात या पुऱ्या नक्की तळून पहा आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली तर मला कमेंट करून नक्की सांगा.
आता आपण दुसऱ्या बाउलमध्ये जे पीठ झाकून ठेवलेलं आहे पराठ्यांचं ते पाहू. या पुऱ्या पूर्णपणे थंडगार झाल्यानंतरच मग एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवायच्या. आता हा गोळा स्मूथ करून घ्यायचा. असा गोळा छान स्मूथ करून घेतल्यानंतर आता पोळपाटावर थोडं गव्हाचं पीठ टाकायचं आणि एक छोटा गोळा काढून घ्यायचा. आता याचे आपल्याला पराठे लाटून घ्यायचे आहेत. खूप जाड नाही आणि खूप पातळ नाही, मध्यम पराठे लाटून घ्यायचे. आपण या पिठात म्हणजे या पराठ्याच्या आणि पुऱ्यांच्या पिठामध्ये पाण्याचा वापर केलेला नाही आहे. तुम्हाला जर का जास्त प्रमाणात तयार करायचे असतील पराठे आणि पुऱ्या तर तुम्ही यामध्ये पीठ जास्त टाकून आणि मग पाणी थोडं थोडं टाकून पण हे पीठ मळून घेऊ शकता. आता गरम तव्यावर आपण पराठे दोन्ही साईडने छान भाजून घेऊ. एका साईडने भाजून घेतल्यानंतर पलटवून घ्यायचे आणि तेल सोडून याप्रमाणे पराठे भाजून घ्यायचे. खूप मऊ होतात पराठे आणि खूप टेस्टी लागतात. हे पराठे पण दोन दिवस चांगले राहतात. मुलांना शाळेत डब्यात देण्यासाठी पण हे पराठे पौष्टिक आहेत आणि खूप टेस्टी आहेत. याप्रमाणे आपण सगळे पराठे असे तयार करून घेतलेले आहेत. हे पराठे मी दह्याबरोबर सर्व करणार आहे. टोमॅटोच्या सॉसबरोबर किंवा हिरव्या चटणीबरोबर पण हे पराठे खूप मस्त लागतात आणि खूप मौसूद आणि मस्त पराठे तयार होतात हे. फ्रेंड्स, या दोन्ही रेसिपीज तुम्हाला आवडल्या तर कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. समोर असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे पुढे येणाऱ्या सगळ्या व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळतील. Thank you, धन्यवाद.